त्यासाठी सांगत होतो तू आले 2-4 दिवस जा म्हणून.
हा मग मी एकटीने जायचं होतं का?
मग
चांगलं वाटतं का पाहुण्यांमध्ये? एक तर गाणली असल्या रस्त्यानी हाय का?
आता मी आणली का ही गाडी तवा?
आता थांबायची काय गरज आहे का इथं?
मी थांबलोय का? गाडी बंद पडली.
तुमचं ना लयच अवघड आहे बाबा. माझ्या घरी जायचं म्हणलं का काय ना काहीतरी प्रॉब्लेम आडवे येतात तुम्हाला.
अरे मा ते तुमच्या घराचाच प्रॉब्लेम आहे काहीतरी. तुमच्या घरात साडेसाती माझ्या मागं लागलेली.
हा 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 वा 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 वा, साडेसात आमच्या घरचे ना.
आणि मग त्याच्यामुळे आता गाडी बंद पडा काहीच संबंध नाही. पण तू तुझ्या घराचं नाव घेतलं का तशी गाडी बंद पडली लगेच.
हो बापरे, आम्ही एवढे मग कशाला राहता आमच्या सोबत? नका राहू द्या सोडून मग. मग मी सोडून.
जा ना बाई, तू तुझ्यासाठी मला काय अडलंच नाही.
हो बरोबर, तुमचं कशाला आडर ना, आता तेच पाहिजे तुम्हाला सगळ्यांना.
आम्हाला सांग, मी आता तुझ्या बरं येतच होतो बरं का, ही तुझा प्रॉब्लेम आहे, गाडी बंद पडली, त्यात माझा काय संबंध तेव्हा?
बरं माझ्यासोबत बडबड करण्यापेक्षा गाडीला बघितलं असतं तर काय झालं असतं बरं?
अरे मग तू बोलूनच देते का कुठं लगेच?
बोललंच पाहिजे का मी बोललं म्हणजे? कधीतरी माणसाने ऐकून घेत जावा.
मला ह्याच्यातलं काहीच येत नाही गाडीमधलं. तू बस, तू बघ काय झालं त्याला.
हा मी गॅरेज काढले ना म्हणून मला माहिती आहे ह्याच्यातलं.
तुझ्या वापस होतं की तू जात नव्हती काय तिथं कामाला?
हा जात होती का मग मी काय तेच काम शिकत असले. माझ्या बापाने कधी असले कामानच शिकवले मला आणि सांगितले पण नाही. बरं बघा यार, माझ्या घरी मला उशीर होतोय जायला.
मी एवढंच होतं, 2-4 दिवस आधीच जायचं ना.
हा 2-4 दिवस आधी जायचं ना. तुमच्या घरातले काम तुमच्या आईने केले असते आणि तुम्ही केले असते.
झालं आलं माझ्या आईवर.
हा बघा बरं,
ए बाई जास्त बोलू नका बरं का, तू तुला जायचं तू जा, तू कशी कर तिकडे चल.
कशी जाऊ मी आता? बाय बाय निघू का?
जा ना बाई जा.
मग आधी सकाळी सांगायचं, तुमच्यासाठी थांबले नसते, सकाळच्या गाडीने गेले असते मी माझी.
हा जा ना बा, आता माझं चुकलं ना बाई, सॉरी म्हणतो मी, तू जा आता जा.
हा माझ्यासाठी तुमच्या गाड्या नाहीत फक्त, आहे का नाही? मला निघायचं आधी बसनी बिसनी निघायचं आहे का नाही?
तुझ्यासाठी सगळं करीत होतो, पण तू जास्त बडबड करते ना, आता मला यायचंच नाही तिकडं.
बडबड करायची काय प्रश्न आहे?
आता मला यायचंच नाही तिकडं.
मला तर असं वाटतं तुम्ही मुद्दामूनच गाडी बंद पाडलेली दिसते. हा त्याच्यामुळेच गाडी बंद पडली. बरं बघू नका माझ्याकडे, नीट करा ती गाडी लवकर.
नाही अरे हे मुद्दा माझा काय संबंध आहे?
मग तुम्ही तसंच करताय ना राव. एक तर सकाळी पण उठा म्हटलं लवकर, तेव्हा पण तुमची किटकिट आवरा म्हटलं तर तिकडून पास बायांच्या वर तुम्ही आवरायला टाइम लावलाय.
आणि कोणी बघितलं मला तिथं आल्यावर मग नको नीट दिसाय जावा हे करता.
हो बापरे बापरे, आता जसं तुम्हाला दुसरी पोरगीच करायची आहे का नाही? बस झालं आता नखरे.
आता माझा तोच विचार होता, मी त्यासाठीच निघालो होतो. म्हणलं हाय का कोणी बघावं कार्यक्रमामध्ये भेटतंय का
हा भेटन ना, रस्त्यावरच पडलेत पोरी आहे का नाही?
रस्त्याला ना, ते आहे ना आता तिथं शेजारच्या दोघी, बघ त्याला विचारून आता.
हा बघत म्हणूनच तुम्हाला यायचंय का माझ्या घरी है ना?
नाही ते एवढं सगळं कळतंय तुला तरी तू चाललंय बोलणं,
तुम्ही तर बघा, मग मी पण बघते का आम्हाला मला काही पोरं भेटणार नाहीत का?
जास्त बोलू नको.
मग तुम्ही बोलले तेव्हा जमतं का?
आणि मग माझा विचार चालला होता, गप मी चाललोय ना.
मुद्दामूनच किरकिर घालताय तुम्ही मुद्दाम. करा बरं गाडी नीट, बघा बरं काय झालंय गाडीला.
अरे तू शब्दच पडून नाही ना खाली,
तुम्ही पडून देतात का? बोललं म्हणून काय झालं? बघा ना गाडीला आता.
भोक पडते तिथं, भोक काळजात.
बरं झालं पडली तर. उगाच किरकिर घालू नका. यायचंय का तुम्ही ते सांगा मला.
नाही आता तू लयच मनात चाललंय ना, तुला लय कामाचा त्रास झालेला आहे.
हा
मी दुसरीच बघतो तिथं जर जमून देत असले कोणाबरोबर ना लगेच येतो तुझ्यावर.
हा तेवढं झालं, उपकार करा, दुसऱ्यांचं वाटोळं नका करू. माझं केले जाऊ, मी जाते एकटी, जा नका येऊ, जा.
तुझं काय तुझं हा तुला यायची का नाही?
आता तुम्ही येतात का? गाडी नीट करताय का? नाही तर जाते मी माझी माझी.
ठीक ठीक आहे जा तू, मी माझ्या माझ्या पद्धतीने जातो, चल.
बघा तुम्हाला हेच पाहिजे, थांबा ना.
तुम्हाला हेच पाहिजे म्हणूनच तुम्ही असं करायला लागलात ना.
आणि मग तुला तुला दम आहे का नाही? तुला बोलूस तर तू लगेच निघाली, जायचं जा बाबा तू, मी माझ्या पद्धतीने जातो. हो हो, काय अडचण नाही.
तुम्हाला तेच पाहिजे. थांबा थांबा, तुम्हाला तेच पाहिजे म्हणूनच तुम्ही असं करायला लागले.
नाही आता नाही, आता नाही. सर सर
थांबा बरं का, मी तुम्हाला गोडीत सांगते, परत भांडायला लावू नका ते पण असं रस्त्यावर.
मी आता चाललोय.
नको ना, म्हणजे मुद्दा म्हणूनच करताय ना तुम्ही, तुम्हाला वाटतच नाही माझ्या घरी जावं म्हणून.
या मी मुद्दामून केलंय का? मी मुद्दामून केलंय का?
हा मग दरवेळेस ती आपली किरकिर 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 घालायची.
आता आता तिकडून रोड लांब होता, म्हणलं आपण चला मधल्या रोडने जाऊ, लवकर जाता येते तेवढा.
आपण काय गरजच नाही नसले खेडमे रस्त्यावर आमची, त्याच्यात आता गाडी नीट आता नीट करायला कुठून आणणार तुम्ही? इथं दिसतंय का कुत्र तर आहे का इथं?
नाही ना, कुत्रच नाही.
<laughs> करा आता. बरं चला ना राव, गाडी नीट करा.
सॉरी म्हण, चल.
तुमच्या कार्यक्रमात चला मग बघते तुमच्याकडे. सॉरी, घ्या नीट करून आता.
हा थांब जरा. सर एवढी काही गरजच नव्हती, बरोबर टायमाला जात होतो.
गाडी मुद्दामून बंद पाडली का कशी बंद पडली तुमची तुम्हालाच माहिती.
आता मी मुद्दामात आलाय का?
आता मी काय म्हटलं का नाही?
मला ऐकाय आलाय काय मुद्दामात चाललंय?
मग तुमचे कान जास्त वाजतायत, मी नाही काही बोलले. मग किरकिर घालायची. मग ते सगळे पाहुणे रावळे वाट बघत असतील, म्हणतील कुठं हिचं ना दरवेळेस लेट येते.
हा हा, तुझ्या तिथं वाढायचंच काम दिलंय तुला तिथं पाहुणे पाहुण्या रावळ्यात त्यासाठीच बघायचं तुझी वाट वाढायचं काम आहे ना तुला.
वाढायचं कशाला, माझ्या बापाचं घर आहे. पळा तिकडं, तुमच्यासारखं काम धंद्याला नाही लावीत,
हे डिल्ल झालंय प्लग, हो प्लग खराब झालाय.
नीट करून घ्यायची पण नाही आधी. तुमच्या कार्यक्रमाला कशी फोर व्हीलर निघती?
अरे एक काम कर ना, एक काम कर ना, तुझ्या बापाला सांग ना मला पैसे द्यायला, मी गाडीत घेतो नवीन डायरेक्ट.
हा पैसे द्यायला किती वेळा पैसे मागता, नुसतं सारखं पैशासाठीच केलंय का काय? काय म्हणाय?
नाही नाही, माझं घर धर त्यांनी भरिलंय पैशान सगळं.
हा भरीलच आहे मग.
हा
बरं करताय का नीट तुम्ही? मला उशीर होतोय बघा किती वाजले. अयो 11 वाजलेत. चला बरं, माझा आता उन्हाने पण मला चक्कर यायला लागली.
अयो अयो, आता कसं व्हायचं? आता दवाखान्यातच जावं लागेल मला.
<laughs> मी लय आहे ना तुम्हाला, लय लेट करताय तुम्ही, मुद्दामून केल्यासारखं करायला लागलेत. <laughs>
आहे का डोळ्याला पाणी तरी आहे का? हे बाया म्हणजे ना असं लय अवघड असतंय, ओ लय अवघड जाग.
हा तुम्ही लय जास्त काय तुमचं सोपं आहे. झाली गाडी चालू?
थांब बघू दे.
काय करतात काय माहिती, येत नाही तेवढं पण. गाडी तरी येते का नाही काय माहिती नीट.
शिकिती का तू? शिकिती
शिकित ना, तेवढंच राहिलं आता. जीन्स टॉप घालून आता मीच गाडी चालवायला शिकित चालवते आता, तुम्ही कशाला चालवता?
तू गबर का?
घे बेर काय तेवढं म्हणजे म्हटलं म्हणजे झालं. चला आता लवकर, उशीर झालाय मला.
आता बडबड जर केली ना आता मी निम्यातून सोडून येईन तिथं माघारी.
मग काय बडबड कर, चला
गप, वाकडं विकडं जसं दाखवायचं नाही.
का बसा. नीट मग नीट तुम्ही पण चालायचं गप.
हा.